रत्नागिरी जिल्ह्यातील लाडघर आणि गुहागर समुद्रकिनाऱ्यांना डेन्मार्कचा ब्लू फ्लॅग मानांकन दर्जा. जागतिक पातळीवर स्वच्छ, सुंदर समुद्र आणि पर्यावरणपूरक किनाऱ्यांना ब्लू फ्लॅग मानांकन दिले जाते. डेन्मार्क येथील फाउंडेशन फॉर एन्व्हायर्नमेंटल एज्युकेशन संस्थेमार्फत हे मानांकन दिले जाते. राज्यातील पाच समुद्रकिनाऱ्यांनी आंतरराष्ट्रीय दर्जाचे ब्लू फ्लॅग मानांकन प्रमाणपत्र मिळवले आहे. या यादीमध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील लाडघर समुद्रकिनारा आणि गुहागर समुद्रकिनाऱ्यांना ब्लू फ्लॅग मानांकनाचा दर्जा प्राप्त झाला आहे. त्यामुळे ही सर्वांसाठीच, कोकणवासियांसाठी अभिमानाची बाब आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी याबाबतची माहिती दिली. रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन आणि नागावसह पालघरमधील पर्णका बीच या किनाऱ्यांनाही ब्लू फ्लॅग मानांकन प्राप्त झाले आहे. जागतिक पातळीवर स्वच्छ, सुंदर समुद्र आणि पर्यावरणपूरक किनाऱ्यांना ब्लू फ्लॅग मानांकन दिले जाते. डेन्मार्क येथील फाउंडेशन फॉर एन्व्हायर्नमेंटल एज्युकेशन संस्थेमार्फत हे मानांकन दिले जाते. तेहतीस निकषांचे मूल्यमापन करून ब्लू फ्लॅग दर्जा दिला जात असतो. पर्यावरण शिक्षण, जलगुणवत्ता, सुरक्षा आणि पर्यावरण व्यवस्थापन तसंच सेवा सुरक्षा या घटकांचा यात समावेश असतो. या घटकांच्या पडताळणीनंतर समुद्रकिनाऱ्यांना ब्लू फ्लॅग मानांकन प्रमाणपत्र दिलं जात असतं. कोकणातील पाच समुद्रकिनाऱ्यांनी या मानांकनासाठी अर्ज केले होते, ज्याची पडताळणी ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात झाली होती. या पडताळणीनंतर राज्यातील पाच समुद्रकिनाऱ्यांना हे मानांकन देण्यात आले आहे. नुकताच युनेस्कोच्या यादीत दापोली तालुक्यातील हर्णेचा सुवर्णदुर्ग किल्ला देखील नोंद झालेला आहे आणि आता डेन्मार्कच्या पर्यावरण फाउंडेशनने दापोलीच्या समुद्रकिनाऱ्यांना पसंती दिली आहे. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.